नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अतिशय कॉमन पण त्रासदायक अशा आजाराविषयी माहिती घेणार आहोत. कधी कधी काय होतं की अचानक अंगावर लाल लाल चटके येतात, खूप खाज सुटते, काही वेळात ते कमी होतात परंतु पुन्हा पुन्हा होतात. तर समजायचं हा शीतपित्ताचा त्रास आहे. आता लक्षात घ्या, शीतपित्त म्हणजे नेमकं काय? शीतपित्ताला वैद्यकीय भाषेत अर्टिकेरिया किंवा हायविस असे म्हणतात. थंड वातावरणामध्ये हा त्रास जास्त होतो म्हणून याला शीतपित्त असं नाव दिलेलं आहे. आता यामध्ये शरीरावर काय होतं की लाल गांधी येतात, खाज सुटणे आणि त्वचा फुगल्यासारखी वाटते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अंगावर पित्त उठण्याची कारणे, नेमका काय त्रास होतो, कशामुळे होतो हे जाणून घेऊ. याची मुख्य कारण म्हणजे ॲलर्जी. त्यातलं पहिला घटक म्हणजे खाद्यपदार्थाची ॲलर्जी. काही लोकांना अंडी, शेंगदाणे, काजू, मासे, शेलफिश, स्ट्रॉबेरी, गहू, डाळी अशा अनेक पदार्थ खाल्ले की शरीरावर पित्त उठतं. औषधांची सुद्धा काही लोकांना ॲलर्जी असू शकते. अँटीबायोटिक्स किंवा वेदनाशामक औषधी घेतली तरीही हा त्रास होऊ शकतो. काही लोकांना हा त्रास वातावरणामुळे होतो. थंड वारा, थंड पदार्थ, कधी कधी गरम ऊन, कधी उष्ण पदार्थ किंवा उष्ण वातावरणामुळे सुद्धा पित्त उठू शकतं. आता याची इतर कारणं जर जाणून घ्यायची म्हणलं तर धूळ, धूर, धुरकट हवेतील प्रदूषण, पाळीव प्राण्यांचे केस, परागकण किंवा कपड्यातील केमिकल्स यामुळे या अलर्जी होऊ शकतात. आता इन्फेक्शन किंवा कृमिजंत यांमुळे पोटात जंत असणे, कीटक चावणे, सर्दीसारख्या इन्फेक्शनमुळेही हा त्रास होऊ शकतो. लक्षात घ्या. शीतपित्ताची लक्षणं कोणती होतात, शरीरावर काय दिसतं हे जाणून घेऊ. जर तुमच्या अंगावर खाज येत असेल, त्वचेवर लालसर गांधी किंवा पुरळ उठणे, त्या जागी सूज येणे, काही तासानंतर लक्षणं आपोआप कमी होऊन जातात आणि काही तासानंतर पुन्हा सुरू होतात. अशा प्रकारे हा त्रास अधूनमधून किंवा दीर्घकाळही जाणवू शकतो. उपचार आणि उपाययोजना करताना यावर नेमकं काय करायला पाहिजे जाणून घेऊ. पहिल्यांदा कमी करायचे म्हणजे ॲलर्जीचा ट्रिगर ओळखायचा आहे. तुमच्या खाण्यातील किंवा जीवनशैलीतील कोणता असा घटक आहे ज्यामुळे हा शीतपित्ताचा त्रास चालू व्हायला आहे. फूड डायरी किंवा लाईफस्टाईलच्या नोट्स बनवा, म्हणजे कोणता पदार्थ खाल्ल्यावर किंवा कोणत्या परिस्थितीत पित्त उठतं हे तुम्हाला समजेल. त्या पदार्थ खाणं टाळा. जर उदाहरणार्थ शेंगदाणे खाल्ल्यावर त्रास होत असेल तर शेंगदाणे खाणं पूर्णपणे थांबवा. आता दुसरं महत्त्वाचं म्हणजे औषधोपचार. डॉक्टर बहुतेक यावेळेस अँटीहिस्टामाइन म्हणजेच खाजीचे कमी होण्याची औषधं देतात. ही औषधं खाज कमी करतात, पण हा फक्त तात्पुरता उपाय आहे. लक्षात ठेवा, ही औषधं दीर्घकाळ घेतली तर झोप जास्त लागणे, या औषधांची सवय लागणे, तोंड घसा कोरडा पडणे किंवा किडनीच्या समस्या उद्भवू शकतात. यामुळं डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय सतत ही औषधं कधीसुद्धा घेऊ नका. महत्त्वाचं म्हणजे घरगुती उपाय काय करायचे. हे घरगुती उपाय करताना आपल्याला दोन गोष्टी लागणार आहेत. आपलं बोटा इतका गुळवेलीचा तुकडा आणि मुठभर लिंबाचा पाला.
गुळवेलीचा तुकडा बारीक वाटायचा आहे, लिंबाचा पाला छोटा छोटा कट करून दोन ग्लास पाण्यामध्ये टाकायचा आहे. हे पाणी अर्धा ग्लास शिल्लक राहीजेपर्यंत आपल्याला चांगलं उकळून घ्यायचंय, जेणेकरून सगळा अर्क पाण्यामध्ये उतरेल. कोमट झाल्यानंतर हे पाणी आपल्याला प्यायचंय. हा उपाय आपल्याला रोज सकाळी उपाशी पोटी पंचेचाळीस दिवस करायचा आहे. याला आयुर्वेदानुसार निंब अमृतादी कषाय असं नाव दिलेलं आहे, लक्षात घ्या. दुसरा महत्त्वाचा उपाय म्हणजे आयुर्वेदात दुषीविष नावाची एक संकल्पना सांगितलेली आहे आणि सर्वात महत्त्वाचं, यावर कार्य करणाऱ्या औषधाला दुषीविषारी अगद असं म्हटलेलं आहे, जे आपल्याला मार्केटमध्ये सहजरित्या मिळू शकतं दुषीविषारी गुलिका म्हणून. इतर उपायांमध्ये त्रासाच्या ठिकाणी थंड पाण्याचं कापड किंवा बर्फाची पिशवी ठेवली तर आराम मिळतो, लक्षात घ्या. मसालेदार, तिखट, उष्ण पदार्थ खाणं शंभर टक्के कमी करायचे, पाणी भरपूर प्यायचे, शरीर आपलं हायड्रेटेड ठेवायचे किंवा थंड किंवा फार गरम वातावरणात एकदम जाणं टाळायचे. शेवटचं महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, शीतपित्त हा आजार गंभीर नसला तरीही त्रासदायक आहे. यात आजारावर कायमचा उपाय म्हणजे नेमकं ॲलर्जीचं कारण, नेमकं ट्रिगर पॉईंट ओळखणं आणि त्यापासून स्वतःला दूर ठेवणं. तर मित्रांनो, ही होती शीतपित्ताबद्दलची कारणं, लक्षणं आणि उपायांबद्दलची माहिती. जर हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या हेल्थ संबंधी प्रश्नांसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. निरोगी राहा सदैव.